अकोले तालुक्यातील मवेसी गावातील महिला मजूर ह्या निमगाव सावा येथील एका शेतकऱ्याकडे एका एजंटमार्फत कामाला गेल्या होत्या. मात्र तिथे जवळपास या महिला मजुरांनी 25 दिवस काम केले होते. त्यांचे जवळपास मजुरीचे पैसे 64,000 रुपये झाले होते. मात्र त्यांचे काम झाल्यावर 8 दिवस आपले मजुरीचे पैसे त्या एजंटकडे मागत होता. मात्र एजंट त्यांना दाद देत नव्हता. आपले मजुरीचे पैसे न मिळाल्याने महिलांनी यूट्यूबवरील आदिवासी वादळ देवराम लांडे यांचे व्हिडिओ पाहिले. त्यामुळे त्यांनी एका पतसंस्थेतून देवराम लांडे यांचा संपर्क क्रमांक घेतला व त्या क्षणी देवराम लांडे यांना फोन लावून घडलेली सर्व हकीकत सांगितली व देवराम लांडे हे त्यांच्या सहकार्यामार्फत नारायणगाव पोलीस स्टेशन येथे हजर झाले व या महिलांसमवेत न्याय मिळवून देण्यासाठी गेले. त्यानंतर महिलांनी लांडे यांना आपल्या भोवती घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर नारायणगाव पोलीस स्टेशन येथील पोलिसांनी देखील त्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. देवराम लांडे यांनी तेथील पोलीस पाटलाला देखील फोन केला होता व त्यानंतर पोलीस पाटील देखील म्हणाले की या गोष्टीवरती आपण लवकरच न्याय मिळवून देऊ असे आश्वासन देखील दिले. मात्र देवराम लांडे हे नेहमी महिला मजूर व शेतकरी यांच्यावर अन्याय झाल्यास ते वेळोवेळी मदत करतात. आज देखील त्यांनी या महिलांना न्याय मिळवून दिला. मात्र न्याय न मिळाल्यास कोर्टात केस देखील दाखल करू असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला.
आम्हाला सांगितलंय का?
हो, कोकणे मामाला फोन केला होता. कोण साहेब आहेत का?
नाही, पोलीस हवालदार तळपडे बोलतोय.
हा, मग कोकणे मामाला फोन केला होता.
म्हणजे काय विषय काय नेमकं त्या म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी, ऐका 2 मिनिटं, तुम्ही ऐका हो 2 मिनिटं, नंतर बोला.
अहो, त्यांचे शेतकऱ्यांचे पैसे आहेत.
ज्या शेतकऱ्यांका या महिलांनी कामं केले ती त्या शेतकऱ्यांनी त्या जो कॉन्ट्रॅक्टर होता यांचा, म्हणजे तो कोण होता, त्यांना पैसे दिले नाही का त्या शेतकऱ्यांनी?
हा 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 हा.
त्या शेतकऱ्यांनी यांना पैसे दिले नाही का? यांनी दिले पैसे नाही?
शेतकऱ्यांचा नाही विषय यांच्याशी. हा जो मधला एजंट आहे ना,
हम्म.
एजंट.
हा.
तो यांच्याशी काम यांच्या यांनी त्या शेतकऱ्यांनी हा एजंट पैसे घेतो, मग हा शेतकऱ्यांना देतो, असं आहे ना.
मग त्या शेतकऱ्यांनी त्या एजंटला पैसे दिलेत का यांच्या कामाचे?
सोमवारी देणार होती त्याला काल.
शेतकरी?
हो, शेतकरी माझ्यासमोर फोनवर म्हणले होते का याला सोमवारी पैसे देणार आहे म्हणून.
मग तुम्ही त्या शेतकरी, ऐका, तुम्ही त्या गावचे पोलीस पाटील आहे, ती पोलीस प्रशासनाचा एक भाग ऐका हो 2 मिनिटं पाटील.
शेतकरी बाहेरचे आहेत अहो, बाहेरचे आहेत. हा, बोला.
तुम्ही मध्यस्थी करता याचा अर्थ तुम्ही शासकीय नोकर आहात ती.
हा हा, बोला ना.
मग तुम्ही मध्यस्थी करता, त्या महिलांचे त्या शेतकऱ्याकडून पैसे का नाही घेऊन दिले?
अहो, ते शेतकरी बाहेरचे आहेत साहेब.
कुठले बाहेरचे?
निमगावचे नाही आहेत.
त्या गावचे सुद्धा आहेत आणि बाहेरचे सुद्धा आहेत. त्या
गावचे पण आहेत ना ते म्हणायला लागले. तुम्ही इथे या, तुम्ही या पोलीस स्टेशनला या.
आम्ही त्या गावातल्या शेतकऱ्यांचा नंबर घेतला तर त्यांना त्या दिवशी म्हटलं होतं का फोन लावून द्या आम्हाला स्वतःला.
मुंबईला?
ऐका ना पाटील, या महिला इथं उपोषणाला बसतील.
बोला ना.
तुम्ही सरकारी माणूस आहात, तुम्ही मध्यस्थी करून 2 दिवस त्यांना थांबायला सांगितलंय. तुमच्यावर आमचा विश्वास आहे. तुम्ही मला उगाच चिडचिड करायला लावू नका. तुम्ही पोलीस पाटील आहे.
आणि त्यांना सांगितलं होतं 2 दिवस आम्ही उपाशी, आम्हाला खायला सुद्धा काय नाही.
माणूस आता काय झाले, फोन बंद केला.
तुम्ही ऐका पोलीस पाटील साहेब, तुम्ही जबाबदार माणूस आहात, तुम्ही निमे पोलीस आहात. इथं मी पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बोलतोय, तुम्हाला मी जबाबदारी सांगतोय की त्या महिला आहेत, त्या एकतर गरीब आहेत आणि तुम्ही सांगितल्यामुळे ते 2 दिवस थांबले.
आणि 8 दिवस आम्ही तिकडे पोलीस पाटला का गरका घालतोय माहितीये का?
पर्यंत येतो म्हटलं, मी यांना म्हटलं थांबा.
तुम्ही आता त्यांना इथं आणा, इथं पोलीस स्टेशनला, नाही तर या महिला इथं पोलीस राहतील.
त्याने आमची रिस्क घ्यायला लागत होती पोलीस पाटील.
या इथं हे बघा, त्या इथून उठणार नाही. त्यांना गरीब महिला आहेत, तुम्ही पोलीस पाटील आहेत, तुम्ही इथं या.
पण आता ऐका ना, मी मुंबईला आलेलो आहे आता. मुंबईवरून आता मला संध्याकाळ होईल यायला जवळजवळ.
ते आज मुक्काम करतील तुमच्या घरी, काळजी करू नका.
आणि त्या दिवशी पोलीस स्टेशनला जायला सांगितलं, आमच्या गाड्यांची सोय नव्हती, आम्ही सगळं बाय माणसं होतो. याने आम्हाला पोलीस स्टेशन पर्यंत हे करायचं ना, साथ द्यायची ना. तुम्ही काय म्हटलं, तुम्ही सोमवारपर्यंत थांबा. 8 दिवस आम्ही तिथं होतो का नाही? 8 दिवस होतो तिथं, आमचं जेवायचं सुद्धा तुम्हाला विचार केला का तुम्ही आमचा?
अहो, माझ्याकडे काय विषय आहे तुमचा? त्यावेळी तो म्हटला तुम्ही पैसे, तुम्ही म्हटले मला त्याला पैसे द्यायला सांगितलं, त्यांनी पैसे नाही दिले.
तुम्ही सोमवारपर्यंत थांबायला सांगितलं होतं का नाही आम्हाला? काल आम्ही 2-3 दिवस झाला तिकडे दिवसभर पोलीस तिकडे पतसंस्थेमध्ये जाऊन बसलो होतो आम्ही.
हॅलो.
ऐका ना पाटील, तुमच्यामुळे त्या 2 दिवस थांबल्या.
बोला ना.
तुम्ही इथं या उद्या.
अहो, ऐका ना दादा, आता माझ्याकडे हे आले. तो मला म्हटला काय बाय करून मला म्हणतोय मला सोमवारपर्यंत थांबायला सांगा. तर मी यांना सांगितलं बाबा
तुमच्या शब्दाला तुम्ही ऐका, तुम्ही सरकारी माणूस म्हणून तुमच्या शब्दाला किंमत दिली का नाही त्यांनी?
अहो, पण आता पण तो माणूसच फोन उचलत नाही.
मग ते तुम्ही बघा आता, पोलीस पाटील बघा तुम्ही आता. नाही तर मी आहे ना, मी इथं नारायणगाव पोलीस स्टेशनमध्ये आहे. इथं साहेब याची वाट बघतोय मी. मी इथं या सगळ्या महिला घेऊन इथं उपोषणाला बसेल. तुम्ही वातावरण तापू नका, गरिबांच्या पैसे देऊन टाका, इथं संपवून टाका. अहो, तुम्ही एक सरकारी जबाबदार माणूस आहात, तुम्ही पोलीस पाटील निमे.
ऐका ना, एखादी गोष्ट माझ्याकडे आली, तो म्हणतोय मला सोमवारपर्यंत थांबा.
पण तुमच्यामुळे बाय तुमच्या शब्दाला किंमत दिली ना बायनी.
अहो, पण हा, पण आता तो आता फोन त्याने दोन आला, मला माहित पण नाही, तो फोन उचलत नाही आता.
मग आता याला कोण जबाबदार? तुम्ही बघा ना आता साहेब.
अहो, आता पण आता मी मुंबईला आलेलो आहे. मी आल्यावर ते का कॉन्टॅक्ट करायला लागेल तिथं.
हे बघा, हे एकतर मजुरी महिनाभर घरदार सोडलाय महिला. हे बघा, आपल्याला प्रत्येकाला आई बहीण आहे, प्रत्येकाला इज्जत आहे. ह्या बिचाऱ्या नवरा बायका घरदार सोडून
माझा दोष काय त्याच्यात?
ऐका ना, घरदार थोडी राहतात.
तुम्ही
एखादी गोष्ट तुमच्याकडे आली, तुम्हाला सांगा तुम्ही थांबा 2 दिवस बाबा, मी म्हटलं
थांबाय सांगितलं ना तुम्ही,
नाही, पण तुम्ही त्यांना 2 दिवस थांबायला सांगितलं तर आता द्या ना मग.
त्यांना. अहो पण हे बघा, आता मी द्यायचे का पैसे त्यांना?
नाही नाही, पण तो माणूस शोधून आणा ना तुम्ही. तुम्ही हवाला घेतलाय ना.
अहो पण हा शोधायला आता त्याला त्याचा फोन बंद केलाय त्यांनी.
त्याच्यावर विश्वास आहे ना तुमचा,
पोलीस स्टेशनला यांना म्हटलं होतं मी जाऊन कंप्लेंट करा.
आता पोलीस स्टेशनला कसं पुरावे पाहिजे, पुरावा तुमचा पुरावा आम्हाला भेटलाय. तुम्ही जे बोलताय ते आमच्याकडे सगळं रेकॉर्डिंग होते. तुम्ही जबाबदारी बोला.
अहो मी सांगतोय ना, त्याला सांगितलं, तो म्हटला माझ्याकडे आला, तो म्हटला मी सोमवारपर्यंत पैसे देतो यांना, थांबायला सांगा सोमवारपर्यंत.
आणि
आता मग मी काय म्हणणार, पैसे नाही म्हणल्यावर त्याला.
मग तुम्ही हॅलो, तो तुम्हाला म्हणला थांबायला सांगा, ते थांबले ना.
हा हा मग आता थांबले तर मग आता मी त्याला कॉन्टॅक्ट करतोय पण तो फोन उचलत नाही ना एक.
हे बघा, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. माझी विनंती एवढीच आहे, मला काय याच्यात वाढायचं नाही. मी ऐका
तुमच्यावर विश्वास ठेवलाय मी.
मी आता संध्याकाळी त्याला कॉन्टॅक्ट करून बघतो, माझ्या काय ओळखीचाही नाही तो एक तर.
ना, शेतकऱ्यांच्या पण मी बाजूने असतो. हे बघा, ही लोक अकोले तालुक्यातले, त्यांना इथं न्याय पाहिजे.
ऐका ना, पोलीस स्टेशनला गेल्यावर त्याचा नंबर ट्रेस करायला सांगा साहेबांना. आता मला ट्रेसिंग करता येईल का साहेब? ऐका ना.
नाही नाही, तुम्ही या लोकांना हे बघा, तुमच्या तर इथं आम्ही अनुपोषणाला बसू का या लोकांना?
अहो पण माझा काय दादा विषय काय, माझा विषय काय सांगा ना.
नाही, तुम्ही हे बघा, तुम्ही 2 दिवस त्यांना थांबायचं आहे ना, तुमच्या शब्दावर थांबले.
अहो थांबले, पण आता तो माणूस नालायक निघाल्यावर मी कसं करणार सांगा बरं.
नाही मग त्याच्यावर विश्वास नाही.
मग आता एक त्याला तुम्ही तुमचा रिपोर्ट करा पोलीस स्टेशनला, कायदेशीर बाब होऊ द्या.
मग मी सांगितलं ना पोलीस स्टेशनला सांगितलंय मला, त्याच्यावर हे करून टाका.
तुमचा तुमचा तुमचं पत्र द्या ना का मी हवाला घेतला होता पण यांनी फसवला, फोन बंद केला तुमचं पण.
अहो हवाल्याचा नाही विषय हो, हवाला कशाला घेईल? मी काय म्हटलो का त्यांना त्यांनी नाही दिलं मी देतो म्हणून?
हो थांबा म्हणले, हवाला नाही का?
थांबा म्हणजे हवाला आला ना.
आता तुम्ही विश्वास दिला आम्ही सोमवारपर्यंत.
अहो 2 दिवस थांबा म्हणजे 2 दिवस थांबा म्हटलं, तो मला वाटलं दिलं, आता मला तरी काय माहिती तो असा
काय येड्यावानी करतोय?
हे कोण आहे?
नालायक निघेल.
त्यांना पहिल्यांदा काय सांगितलं, मी 12 वाजेपर्यंत पैसे आणून देतो. त्याच्यावर तुमचा आणि त्याचा काय बोलणं झालं असेल ते काय
काय नाही काय
आता ऐका ऐका साहेब, यांच्याकडे द्या, लांडेंकडे द्या, लांडेंकडे द्या.
आम्हाला माहित नाही.
ये लगेच.
ठीक आहे, तुम्ही साहेबांना सांगा काय सांगायचं जरा.
हा सांगतो सांगतो, ठीक आहे.
पाटील.
हो सांगतो ना, सांगतो ना साहेबांना.
बोला बोला.
हा कोकणे, तुमचे बीट अंमलदार आहेत कोकणे मामा, त्यांना फोन करा, काय सविस्तर आहे चर्चा करा आणि या महिलांचे पैसे मिळाले पाहिजे.
हम्म.
आमचा कष्टाचा पैसा,
ठीक आहे.
अहो आता ऐका ना,
मी तुम्हाला काय सांगितलं पाटील,
आम्ही त्याचा फुकाटचा पैसा नव्हतो.
ऐकाय काय सांगतो बघा पाटील.
हा बोला.
जे काय आहे तुमच्या बीट अंमलदारशी बोला, या महिलांचे पैसे मिळाले पाहिजे.
हा
अहो ते प्रयत्न करणारच ना आपण. आता तो जर माणूस नालायक निघालाय तर कसं?
प्रयत्न नाही, ते तुमच्या तुम्ही बघा, तुमचे बीट अंमलदार साहेबांशी चर्चा करून तुम्ही काय आहे ते बघा, त्या महिलांचे पैसे मिळाले पाहिजे.
सांगितलंय मी, कोकणे साहेबांना फोन केलाय.
फोन करून उपयोग नाही, तुम्ही भरोसा देताय त्यांना, मग ती महिला काय करणार?
हा, त्या
बरोबर.
अहो भरोसा, अहो भरोसा करायचा काय
बिचाऱ्याने काही केलं असतं
मग तुम्ही कुठल्या बेसिसवर त्यांचा त्याचा सांगितले 8 दिवस थांबायला?
विषय हो एखादा
मग.
अहो तो शेतकऱ्यांना माझ्यासमोर फोन लावत होता, बाबा शेतकरी म्हणतात एखादी गोष्ट
तो तुमच्या तुम्ही बघा कोणाला फोन लावतात ते, इथं या तुम्ही.
या या पाहिलं या.
तुम्ही मुंबईला इथं या, नाही तर आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे पोलीस स्टेशनला. तुमच्यावर गुन्हा दाखल.
अहो आता दादा मुंबईला आहे मी, तर मुंबईला कसं येणार तिकडे लगेच?
हॅलो,
मग तुम्हाला केस थांबता येत नव्हता का?
हे आता जशी आता 4 दिवस उपाशी आहेत ना, अजून 2 दिवस पोलीस स्टेशनला इथं थांबतील उपाशी लोक.
अहो पण माझा इथून मी मुंबईवरून लगेच कसं येणार तिकडे सांगा ना.
पाटील, तुम्ही गव्हर्नमेंट सर्वंट आहात, तुम्हाला माझी विनंती आहे का तुम्ही मुंबईवरून निघा, तुम्ही इथं संध्याकाळपर्यंत या किंवा सकाळपर्यंत या.
हो निघणार आहे मी, येतोय मी संध्याकाळमध्ये.
मग तुम्ही पाटलाच्या याच्यावर थांबले होते का?
हा,
हा,
त्यांनी सांगितलं होतं आम्हाला सोमवारपर्यंत
जबाबदार माणूस बोलला ना,
सोमवारचा वायदा दिला म्हणून आम्ही थांबलो.
थांबा.
जबाबदार माणूस जबाबदार माणूस.
यांना वाटलं पाटील पोलीस पाटील तुम्हाला वाटलं का रे बाई?
गावचा पोलीस गावचा पोलीस पाटील म्हणून तुम्ही इथं ठेवलाय.
2 दिवस थांबतेत का?
असं म्हणलं ते.
गावचा पोलीस पाटील म्हणून तो थांबलाय. तुमच्या विश्वासावर त्या थांबल्या, तुम्ही सोमवारी वायदा दिला म्हणून ते.
अहो, आता हे बघा दादा, विश्वासावर आता एखादी गोष्ट तो म्हणतोय थांबा, आता माझ्या
आणि एवढ्या म्हणा का म्हणला त्या शेतकऱ्यांचा नंबर लावा, तर म्हणा तो मग घ्या तुमच्या पर्यायानं तुम्ही पैसे काढून.
कोण म्हणला?
हे पोलीस पाटील.
काय म्हणला?
म्हणा तू मग मी म्हणला होता ना, म्हणला मग कोण शेतकरी सांगा, आम्ही तरी जातो पैसे काढायला, तर म्हण मग घ्या तुमच्या पर्यायानं तुम्ही पैसे.
मग आम्ही पोलीस पाटील म्हणला.
आम्हाला त्यांचा नंबर सुद्धा नाही
हे परत म्हणले आम्हाला निदान खाण्यासाठी द्यायचं, त्याला म्हणलं अरे बाबा त्यांना त्या खाण्यासाठी पैसे दे.
अहो, 2-3 दिवस उपाशी येते माणसं, असं काय करता?
त्यांनी दिलं सुद्धा नाही, दिलं नाही.
त्यांनी एवढं म्हटलं तुम्ही आम्ही 2-3 दिवस उपाशात म्हणा, ते मीच बघू का आता तुम्ही आली काय द्यायचं ते सुद्धा त्या म्हटलं होतं.
ते पण
कोण म्हणलं होतं?
हे पोलीस पाटील. पोलीस पाटील म्हणलं होतं, म्हणून उपाशात ते म्हणून मीच बघू का आता.
पाटील.
हा, बोला ना.
हे बघा, या गरीब महिलांचा छेड झाला, यांची फसवणूक झाली म्हणून गुन्हा दाखल होत असताना त्याच्यामध्ये पुरवणीमध्ये तुम्ही पण याल, तुम्ही जबाबदार आहात, तुम्ही एका गावचे पोलीस पाटला आहात.
अहो, एखादी गोष्ट तो म्हणतोय, आता मला काय माहिती.
तो काही म्हणू द्या, इशे किरकोळ आहे, पैशाचा इशे, त्याला काय शोधा कुठं काय करा.
त्यांनी तिथं ठाण्यात जाऊन सांगितलं होता पोलीस पाटलाला का आम्ही आज 5 दिवस झालं बिन अनाना पाण्याची बसेले, तर मग त्याला लगेच फोन करून सांगितलं का म्हणा त्याला पैसे द्या.
हॅलो, हे बघा, आमची ही मजूर संघटना महाराष्ट्र राज्य मुंबई ही रजिस्ट्रेशन आहे. मी लगेच आता SP ला कॉल करीन, मी SP साहेबांच्या कानावर घालीन. अकोले तालुक्यातल्या आलेल्या जुन्नर तालुक्यामधल्या महिलांवर मजुरीचे पैसे बुडवलेले आहेत आणि SP साहेब कडक आहे, तुम्हाला त्रास होईल, त्रास होण्या अगोदर तुम्ही हा प्रश्न मिटवा. आमचं काय तुमच्याबद्दल दुमत नाही, तुम्ही आमचे मित्र आहात.
माझा काय विषय, माझा काय विषय सांगा.
तुमचा विषय एकच आहे का तुम्ही हवाला घेतला, 2 दिवसात येतील, थांबा.
नाही घेतला मी हवाला, हवाला कशाला घेतलाय? मी काय म्हटलो का त्यांना त्यांनी नाही दिलं तर मी यांना म्हटलं 2 दिवसात.
त्यांना ते हवाला शब्दाचा अर्थ कळा ना.
तुम्ही आदिवासी आहेत बोलले, असं काय जरा सांगा त्याला, जरा.
अहो पाटील, ऐका.
पोलीस भाषेत सांगा त्याला.
पाटील, हवाला म्हणजे तुम्ही काय? Hello.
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 Hello, बोला ना.
हवाला म्हणजे काय, तुम्ही पैसे घेतले असं नाही म्हणणं त्याचा अर्थ.
अहो, मग समजून का नाही घेते राव?
हा.
माझ्याकडे एखादा माणूस आला, त्यांनी माझ्यासमोर शेतकरी, ऐका ना 2 मिनिटं.
मग हे
तुम्ही म्हणले 2 दिवस थांबा, काय थांबा
त्यांनी शेतकऱ्याला फोन लावला, म्हणला शेतकरी माझ्यासमोर म्हणतोय का 2 दिवसात सोमवारी पैसे, यांना म्हणलं मग थांबा थोडं सोमवारीपर्यंत.
काही केलं
हम्म.
हा, आणि मला हे सांगून गेलं का कामाला, सांगा बरं तिथं काही पण काय बोलून उपयोग आहे. मी यांना 2 दिवस शेतकऱ्यांनी माझ्यासमोर, मी त्याला म्हणतो शेतकऱ्याला फोन लावतो, शेतकरी मला सोमवारपर्यंत पैसे देतो आणि म्हटलं सोमवार म्हणून पैसे नाही दिले, यांना मी म्हटलं कंप्लेंट करून टाका. आता याच्यात माझा काय विषय आहे सांगा बरं.
तुम्ही 2 दिवस थांबा का सांगितलं त्यांना?
अहो पण आता तो म्हटला ना.
अजिबात नाही, तुम्ही का थांबा म्हणले त्यांना?
पाटील, तुम्ही तो ऐका 2 मिनिटं.
थांबवायचं
हा, बोला.
तो माणूस तिथं असताना तुम्ही यांना 2 दिवस थांबायला सांगताय.
हा मेन प्रश्न आहे.
आणि
अहो, पण आता तो माणूस मला म्हणतोय माझ्याकडे आता
मग आता तुम्ही बघा ना ते, आता तुम्ही थांबायला सांगता का नाही महिलांना त्या?
तो तुमच्यापाशी रडला रस्त्याला, त्याने त्याची क्यू केली माहितीये का?
असं नाही पाटील.
मग ते हा
तो रडला येऊन.
तुम्हाला जर त्याची एवढी अहो, थांबा हो, जरा बोलता का तुम्ही?
त्या पोलीस पाटलापाशी येऊन रडला, त्याने क्यू केली त्याची.
तुम्हाला जर त्याची ऐक,
अहो त्याची काय, त्याची माझा संबंधही नाही, काही विषयच नाही त्याचा माझा.
मग तुम्हाला काय त्याची दयामाया आली?
अहो दया नाही, आता तो बोंबलतोय माझ्याकडे आता पैसे नाही, शेतकऱ्यांनी माझे पैसे नाही दिले, दया माया यायचा काय विषय हो?
आमची कशी दया आली म्हणून.
एखादा माणूस तडजोडीला आलाय तर मी त्याला सांगणार बा दोन.
मग नाही पैसे तर या महिलांना कामाला ठेवायचंच नाही, तुम्ही मध्यस्थी करायचीच नाही, तुम्ही म्हणायचंच नाही बायावर 2 दिवस थांबा.
आणि अहो बघा आता पोलीस पाटील म्हणून आता मी थोडस म्हणणार होतो बा ते
मग पोलीस पाटील म्हणूनच तुम्ही आता जे काय घेतली ना मध्यस्थी भूमिका ती पूर्ण करा.
आणि त्यांना म्हटलं होतं तसं पण डायरेक्ट पोलीस स्टेशनला जा म्हटलं होतं, 2 दिवसात नाही पैसे दिले सांगितलं होतं मी त्यांना.
जी काय भूमिका घेतली ती आता पूर्ण करा. मग
म्हणजे असं कसं काय बाबा, असं आता मी त्याला पोलीस स्टेशन पण तुम्ही करा ना साहेब
कसं काय नाही ते तुम्ही
बघा कसं होईल.
काहीतरी फोन करा त्याला, ट्रेस करा त्याचा नंबर.
कोण तुम्ही काय आम्हाला सांगितलं का तेव्हा या महिला कामाला ठेवतो मी मध्यस्थी घेतली म्हणून?
अहो पण मला तरी कुठं सांगितलं यांनी या कामाला?
तुम्ही पोलिसांच्या खात्यावर बंदूक ठेवता का मग?
अहो ऐका ना, मला तरी कुठं सांगितलं हो त्यांनी, मला कुठं सांगितलं?
मग तुम्ही कसं काय त्यांना पाटील उलट पालट नका बोलू, तुम्ही त्यांना कसं काय थांबा सांगितलं?
हा
कुठल्या बेसिस सांगितलं?
नाही आता काय म्हणावं, तो माणूस म्हणतोय आता का मला सोमवारी पैसे मिळणार आहे एखादी,
तो माणूस कोण आहे ते तुम्हाला माहिती आहे, मग तुम्ही जा आता व्यवहार पूर्ण करून त्यांचा.
बरोबर आहे, बरोबर आहे साहेबांचं.
काय म्हणावं बाबा, तो
काय म्हणावं
काय
माणूस माझा
काय
म्हणावं नाही
फोनच उचलीत नाही आता. अहो तो माझा माणूस फोनच उचलीत नाही आता एक.
ते तुमच्या तुम्ही बघा, फोन नाही उचलत तर.
तो बघून घे.
ठीक आहे, बोलतो मी कोकणे मार्फत.
कोकणे आवाज बोला पाटील, तुमचं नाव याच्यामध्ये घ्यायला लावू नका.
आणि ते एवढं म्हणलं का म्हण तुम्ही एवढ्या दिवस थांबल्यात, मग आता 2 दिवस थांबता येत नाही का
ते काय
आता तुमच्या कामाचे 25 दिवस आणि प्लस 10 दिवस हे झाले,
तुम्हाला?
10 दिवस. हा
बरोबर?
हा
म्हणजे महिना आता सव्वा महिना आला, तुम्ही अशाच बसलेत.
10 दिवस बसले
हो, हा 10 दिवस झाले,
10 दिवस बसेल हो, 10 दिवस झाले,
कामधंदा काय नाही,
काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
मग खाता काय तुम्ही 10 दिवस?
काहीच नाही.
ते थोडस शेतापाणी होता ना, ते
आम्ही आणून खातो काहीतरी थोडासा आणून खातो,
आणि तिथं आम्हाला ठेवला ना त्या मालकींना सुद्धा आम्हाला तांदूळ बिंदूळ देत
खात होते.
आम्हाला पैसे
होतो.
म्हणजे ज्या मालकाचं इथं रूम घेऊन दिलता
नाही, काहीच नाही.
तिचं बिचारी आभार मानावा.
ना, ती बिचारी देत होती ना आधार कार्ड देत होती.
तिला काहीतरी घास मुटका देऊ तुम्हाला.
हा दिला तिला बिचारी.
साहेब हे बघा, मी इथं नारायणगाव पोलीस आहे. हे अत्यंत ही मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे. मजुरांची फसवणूक होणं म्हणजे अत्यंत ही निंदनीय गोष्ट आहे. जुन्नर तालुक्याला शिवरायाची भूमी आहे, शिवाजी महाराजांची जन्मभूमी आहे आणि या भूमीमध्ये खरं तर मी कुणाला नाव ठेवणार नाही, परंतु हा कोण माणूस आहे याचा शोध करून या गरीब मजुरांचे पैसे तुम्ही पोलीस डिपार्टमेंटने मिळवून द्यावा.
घेतले दोन्ही पण.
मी आता याचा व्हिडिओ मी खरं तर SP साहेबांना पाठवणार आहे. आणि असं मी कधी म्हणजे मी दोन्ही बाजू धरतो, बागायतदारांना पण मी समजून घेत असतो, ते पण बिचारे आपलेच आहेत. पण या बागायतदारांनी म्हणजे याने फसवणूक केली, बागायतदारांना याने माणसं पुरवल्यात आणि असं करून पोलीस पाटलाला मध्यस्थी घेतलाय.
हा दलाल आहे.
पोलीस पाटील म्हणजे निमा पोलीस आहे तो. आणि आज नारायणगाव पोलीस स्टेशनला आल्यानंतर तुमच्याकडून निश्चितपणे न्याय मिळेल आणि या गरिबांना न्याय मिळेल. ही काय कुठली फिरत नाही का मारामारी नाही. हा विषय आहे पोटा पाण्याचा. पोटा पाण्याला आलेल्या महिलांना 25 दिवस 3 दिवस उपाशी ठेवून या बाया किती 10 दिवस ना, 10 दिवस कोणाच्या लववळतला तरुण महिला आहेत, आपल्याला पण आई बहिणी आहेत आणि तरुण महिला कुणाच्या जरी लोवळतला राहतात आणि काहीतरी घासमुटका वडापाव खाऊन हे जगतात.
हा 10 दिवस बसून.
आणि आज त्यांचं 64,000 रुपये, 64,000 रुपये दिल्याशिवाय ते इथून जाणार नाही. त्यांची दखल घ्या, त्या पोलीस पाटलाला बोलून घ्या, तुम्ही त्याची फिर्याद नोंदवून घ्या. आणि अशा प्रकारचे साहेब तुम्ही माझी तुम्हाला विनंती आहे, मी साहेबांना पण आता भेटतो. साहेब आहेत का आता? इथे आहेत ना? साहेबांकडे पण मी जातो, तुम्ही साहेब तुम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे फक्त न्याय द्या. आणि बागायतदाराला पण त्याचा दोष नाही, बागायतदार पण आपलेच आहेत. कारण कधी कधी लोक मग म्हणतात बुवा देवराम लांडे एकातर्फी, तर असं बागायतदार 95% चांगले असतात, 4-2% असे फसवेगिरी करणारे कोणतरी असतात. बिझी आहे का तरी पण मी इथं जुन्नरवरून मला फोन आल्यावर मी इथं आलेलो आहे.
हो.
या बायांची माझी ओळख नाही, पाळख नाही, काय नाही.
मी तुमचा नंबर तिकडून घेतला मी पुण्यावरनं, आपले ज्ञानेश्वर लांडे त्यांच्यावरून.
फक्त हा? हा. तुम्ही मला ओळखता का?
नाही, आम्ही नाही.
मी ओळखाय, मीच ओळखतो फक्त.
तुम्ही ओळखता का? ठीक आहे, तुम्हाला
पण तुम्ही आमच्या मदतीला धावून आले त्यामुळे धन्यवाद मानतो आम्ही.
नाही, काय नाही, तुमचे
हा
पण मग तेच ना, कोणी साथ दिली नाही गावामध्ये आमची,
पैसेच मिळतील.
त्यांनी कोणीच साथ नाही. मी घरून आलो, मला फोन करून घेतला काल.
कोणी साथ दिली नाही.
मी 4-6 वाजता पोहोचलो त्यांच्याकडे.
तुम्हाला हे आदिवासी वादळ न्याय मिळवून देणार, काळजी करू नका. तुमच्या कष्टाचे पैसे तुम्हाला भेटणार. तुम्हाला ते पैसे नाही भेटले तर त्या ठिकाणी ते कोण तो माणूस आहे त्याच्यावर गुन्हा दाखल होणार, पोलीस पाटलावर गुन्हा दाखल होणार फसवणुकीचा, आणि तोपर्यंत पैसे तिथे आणून देणार.
आणि पैसे नाही मिळत.
पोलीस पाटलांना मध्यस्थी केले ना, 2 दिवस थांबा, मग तो पोलीस पाटलाला कुठे शोधून आणेल?
हा बस.
तुमची काय ओळख नाही, पाळख नाही, काय नाही. आणि पोलीस डिपार्टमेंटकडे एकदा लेखी गेलं, तुमची ही तक्रार गेल्याच्या नंतर ते रितसर सगळं होईल. शेवटी हे हा व्यवहार असतो. तर हे तालुक्यामध्ये अशी फसवणूक होणं किंवा चुकून येणाऱ्या माणसांना अन्याय होणं, आणि तुम्ही महिला आहात, आम्हाला पण एक महिलांचा आधार आहे. आपण म्हणतो महाराष्ट्र सरकार आपले म्हणतो लाडक्या बहिणी, मग या लाडक्या बहिणींना जर असा त्रास होत असेल, लाडक्या बहिणीचे कष्टाचे पैसे कोणी बुडवणार असेल, तर मी सरकारला सुद्धा इशारा करतोय की आपण सुद्धा कायदा आणि सुविधा याच्या दृष्टिकोनातून या महिलांना न्याय भेटला पाहिजे. एकतर या मागासवर्गीय महिला आहेत, या अकोला तालुक्यातून इकडं 25 दिवस पोरा लेकरं सोडून आलेले आहेत, घरी पोरा लेकरं वाट पाहत असतील, त्यांचे मालक वाट पाहत असतील. आतामध्ये एक अपघात झाला ओतूरच्या परिसरामध्ये, त्या ठिकाणी कोकणातून गाठा खाल्ल्या 2 महिला जागेवर गेल्या, बाकीच्या 25 महिला त्या ठिकाणी जखमी होत्या. त्यांना तेवढ्यांना औषध उपचार करण्यासाठी मी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना मदत केली आणि त्या गाडीचा इन्शुरन्स असल्यामुळं त्या 2 महिलांना आपण 20-20 लाख रुपये मिळणार आहेत. तसं या महिलांचे पैसे बुडालेत, साहेब हे पैसे मिळावा. अ ताई, तुम्ही एक महिला आहात, तुम्हाला काय वाटतं याच्या बाबतीमध्ये? तुम्ही आता इथं मग तर तुम्ही अगदी म्हणजे माझी तुम्हाला रिक्वेस्ट आहे, हे पोलीस स्टेशन चांगलं आहे, तुम्ही न्याय द्यालच, पण तुम्ही एक महिला म्हणून या महिलांना न्याय दिला पाहिजे. त्या पोलीस पाटला बोलून घ्या, त्या पोलीस पाटलाला म्हणा तू हवाला घेतलाय ना, तू तो माणूस आणून आमच्या ताब्यात दे, नाहीतर साहेब त्या पोलीस पाटलावर सुद्धा गुन्हा दाखल करा. त्या पोलीस पाटला याच्या पोलीस पाटलाच्या सहाय्याने या महिलांची फसवणूक झाली आहे. तो माणूस आता घर सोडून तो निघून गेला आहे. यांचा प्रश्न आहे 64,000 रुपयाचा, पण हे 64,000 रुपये साहेब भेटले नाही तर मी तुमच्या पोलीस स्टेशनच्या दारामध्ये उपोषणाला बसेल. मग तिथं मला तुम्ही मी उठणार नाही. तुम्ही न्याय मिळवून द्या, तुम्ही न्याय मिळवून द्या. मी साहेबांना पण आता भेटतो. अशा प्रकारचा माझा थेट इशारा आहे. आणि मी कुठल्याही माणसाचं, महाराष्ट्रातला कुठल्याही माणसाचा अन्याय झाला तर अन्यायाला धावणारा मी कार्यकर्ते. माझे हिडू आदिवासी वादळ तुम्ही सर्च करा, तुम्हाला असंच दिसेल. कोणता अपघात झाला, कोणाचे पैसे बुडवले, कोण धरणात बुडाला, कोणाचे म्हशी पैसे चोरी गेले, कोणाचे बैल चोरले, ही कामं मी खरं तर माझ्या उभ्या आयुष्यामध्ये करतोय. आणि म्हणून ही गोरगरीब जनता माझ्या पाठीशी आहे आणि ह्या महिलांचा दुःख मला तर पावत नाही. तुम्ही रितसीर आता यांची फिर्याद लिहून घ्या आणि त्यांच्यावरती तुम्ही गुन्हा दाखल करा. धन्यवाद.
साहेब, यांना जायला पैसे नाही, आता आपल्याला पैसे द्या.
त्यांना पैसे जायला मी तुम्हाला जायला पैसे देतो, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही हटायचं नाही. तुम्हाला जायला पैसे नाही तर तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला इथं आता तुम्ही काय जाणार घरी?
आज जावंच लागेल.
आता 8 दिवस झाला आम्ही बसून राहिलोय, माहिती का?
बसेल आहेत ते मी घेऊन आलोय तिथे.
म्हणजे महिना होऊन गेला आम्हाला इथं येऊन.
तुम्हाला आता किती वेळा आहे तुम्ही किती गाडी खर्च लागेल तुम्हाला?
हे 5-6 जण आहेत हे.
किती गाडी खर्च लागेल? नाही नाही, तुम्ही आता आज पैसे भेटत
400-500 रुपये घ्या. तुम्हाला काय 1000 हा.
10,000 रुपये घ्या तुम्हाला गाडी जरा.
हा.
तुम्ही काळजी करू नका, तुमचे पैसे आपण वसूल करून देऊ.
हा.
तुमच्या पाठीशी आम्ही आहेत.
हा.
पोलीस डिपार्टमेंट चांगलं आहे, गरीबाला न्याय देणं हे आमचं कर्तव्य आहे. साहेबांना पण मी आता भेटतो. तुम्ही आता जा आणि इथे दाखल करायचं तर पोलीस पाटलाला बोलून घेतील. साहेब, अगदी माझी रिक्वेस्ट आहे, विनंती म्हणजे तुम्ही यांना साहेब.
मी मला एक दोन शब्द बोलायचे या गोष्टीवरती.
हा, बोला.
कारण आज हे 10 दिवस मला कॉल करत होत्या, पण मला फक्त यांनी सांगितलं का पाटलांनी दखल घेतलेली का ते सोमवारपर्यंत. पण मी यांना म्हटलं पाटील फोन उचलतात का, पाटलांनी फोन उचलला म्हणून मी मुंबईला गेलो. मग सोमवारची दखल घेतली, मग सोमवारी सकाळी का जायचे कारण होती पाटलाला, पोलीस पाटलांना? हा, सोमवारची दखल म्हणजे सोमवारी पूर्ण राहायला थांबायला पाहिजे ना. ते घरी आपला मुंबईला गेले, मग मी गेलो मुंबईला सकाळी, मग हे लोक त्यांच्या दारात गेले, त्यांनी फोन उचलला. मी 11 वाजेपर्यंत फोन बंद केलेला आहे. मग त्याच्या घरी गेले, आई वडील आहे तिचे वाटतंय, आणि त्याचा तो काही फोन उचलत नाहीये. पण मला एवढंच तिथं आल्यानंतर यांची तो परिस्थिती पाहिल्यानंतर मला फक्त आठवलं, फक्त दादा आठवले, आदिवासी वादळ इथं फक्त आपल्या गावात काम करून देऊ शकतो तुमच्या या गोष्टीमध्ये. तर यांची अशी अवस्था काय की एकदम बिकट अवस्था होती त्या परिस्थितीमध्ये मी पाहिलं होतं त्यांना. आणि मी थांबलो रात्री रात त्यांच्याकडं आणि आज त्यांना बोलून गेलं, दादा ती धावत आले. मी आज त्यांचं खूप खूप आभार मानतो, कारण आपलं कोणतरी हाय पाहणार आपल्याकडं ह्या गरिबांकडं ही अपेक्षा करतो.